आता हे सांगायला आला, अरे खोळ्या केले कशासाठी? हे खेळायसाठीच केले की हे दाखवायला केली? आम्हाला मिळालं नाही म्हणून पुढच्या पिढीला मिळावं म्हणून केले, पण क- खरे काय फॅक्ट प्रमाणे कळायला पाहिजे. काय मागणं बोंबालणारे लय जण आहेत, सगळ्यांची माहीत असून बोंबलत असतात नुसतेच. ती काय का- कवा खेळायला देणार, कवा खेळायला देणार का, मला का हौस लागली आहे. पण ही कागदपत्र ही महापालिका शासन आता खेलो इंडियातनं आपल्याला पैसे करार आहेत आमचा आपला आणि महापालिकेचा. खेलो इंडियातनं हे पैसे आलेले होते साडेपाच कोटी रुपये, त्यातला दीड कोटीचा शेवटचा हप्ता राहिलेला आहे. तो कॉन्ट्रॅक्टर काम करायला तयार नाही, त्याचं पेमेंट कटलेलं होतं. ही सगळी अपुरी कामं आहेत. हे आहे चेंजिंग रूम आहे, प्लेइंग ब्लॉक बसवायचे आहे, स्प्रिंकलर्स आहे, गोलपोस्ट आहे, डक याचा आहे. गोटायचा नाही आम्ही खेळाय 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 केलीच, खेळायलाच केली की. आणि किती येता किती राबताय खेळून गेल्यानंतर प्रत्येकाला मास्तरांनी सगळं माहिती आहे, आपली शाळा भलं आपण नुसता स्वार्थ चालू आहे बा. ही स्वार्थानं कोणी आला इथं? आम्हीच काशी घातली मध्ये करून चुकल्यावाने झाले. आणि माझ्या हातात काय नाही, माझं पद असतं तर मी माफ केलं असतं, पद पण नाही आहे. आमदार खासदार तुमचं प्रत्येकाचं आमदार खासदार आहे, किती वशिला लावताय, किती जण करताय? प्रत्येक आता जिल्ह्यात काय कमी आहे ते सांग, सगळ्याच आहेत. हा पन्हाळीची टीम आहे, संजीवनी आहे, कुडीत्र आहे, भोगावती आहे, वडगाव आहे, प्रत्येकाचा आमदार खासदार जवळ नाही का हो? आमचा हॉकी स्टेडियम होत नाही का हो? प्रॉब्लेम आहे काय, जरा सपोर्ट करा का म्हणायत नाही का? विजय सरणारच आहे आता बावड्यात नाहीत आमदार इथं नाही, पण मी सँडविच आहे, सगळ्यांचा मानपान बाजूला ठेवते, सगळ्या बघत नाही आणि सगळे जाईत होतो. किती जण येतायचा, किती जण राहतायचा? आणि दाखवायसाठी बाल केलेलं नाही, खेळायसाठीच केलंय. आणि ह्याचं I S certificate आलं पाहिजे, सगळ्यात महत्वाचं ते आहे. कंपनीकडं ताब्यात घेताना सगळं बरोबर काम झाले का नाही, टेंडर प्रमाण निघाले का नाही. उद्या बाय वाईट झालं तर विजय सरकार, माझी काय एवढी परिस्थिती नाही, मी एवढा श्रीमंत नाही, फुकट राबलो फील्ड पगारी फुल अधिकारी, तुम्ही काय रुपया कोण आपल्याला अपेक्षा केली नाही आणि करत पण नाही, आम्ही घेत पण नाही, तुला माहित आहे की नाही? तरी पण राबतोय करतोय, असून ते माझी पोरगा माझ्या बायका पोरगा मी करणार आहे. प्रत्येक वेळा येत्या देतात सर कवा खेळायला देणार, कवा खेळायला देणार, खरी अडचण काय? आणि उद्या जर आता खेळायला आला आणि बाद झालं तर खापर माझ्यावर पडणार आहे. ती सगळं ताब्यात घेतल्याशिवाय खेळून घेत योग्य आहे काय? ते सर्टिफिकेट उद्या नॅशनल इंटरनॅशनल मॅचेस घ्यायला झालं तर ते सर्टिफिकेट महत्वाचं असते. आणि हे सगळ्या कोचेची सगळं माहीत असते. आता ही स्पर्धा आहेत म्हणून येत आहे शाळा, आपला स्वार्थ नुसता स्वार्थ झालाय. निस्वार्थाने किती येतात, किती डिस्ट्रिक्ट सदस्य येतात, हा नुसतं बोलाय पण असून ते तिकडे मग माझं मी करून घ्यायला ना, काय माझा स्वार्थ होता यात? माझ्या बायका पोरका मी आहे, पद पाहिजे कवा पण द्यायला तयार आहे, घ्या जा काशीत खेळाने राबा. आता महापालिका दहा वेळा ऐकायला गेली, किती वेळा जायचं? आणि नुसतं तुम्हाला वाटतं किती जण येत आहे, आता खेळून गेलं परत येतात आणि माघारी कुरकुरताय म्हणून मी बोलायला लागले, माझ्या दम आहे म्हणून. मग काय दाखवायसाठी केलेलं नाही, नॅक होतो म्हणून केलं आणि करणार पुढे, पण दम पाहिजे. पण हाय ते कागदपत्र क्लिअर झाल्याशिवाय मी कसं काय ताब्यात घेऊ? योग्य आहे का तुम्हाला सांग? उद्या काय बरं वाईट झालं तर खापर माझ्यावर पडणार आहे ते नाही. तेव्हा तुम्हीच बोंबालना सरांनी केलं म्हणून टाळ्या पाहिजे ना नाही, हे म्हणणं आहे. आणि लवकरात लवकर या महिन्यात दोन महिन्यात चालू करायचं आहे, करणार. आता चालल्या ते पैशाला योग्य देतात, त्याला पण आपण पत्र दिले, ही कामं पूर्ण केल्याशिवाय त्याचं पेमेंट मागवणार, सगळं करून घेऊ आणि मग खेळा ना.
आणि खेळताना स्वार्थ बाजूला ठेवा, निस्वार्थानं करा, जरा ह्याला पण मदत करा ना, जसा तो जसा. आणि माझं एक स्पष्ट मत आहे, जे ज्याशी तुम्ही बैमानीनं वागचेला त्यात तुम्हाला यश येणार नाही. स्वार्थ बाजूला ठेवा, निस्वार्थानं करा, देव आपोआप साथ देतो. लक्षात आलं काय? कुठलं सुटलं ती पण सांगते ना मला. आणि ती सरबीर माघारी बोलू नका, तोंडावर बोला, लक्षात ठेवा. मला का हाऊस लागल्या नाही ठेवायला, मला पण खेळा, तुम्ही खेळा, मला आनंदच वाटणार आहे ना, अभिमान वाटणार आहे. केले कशासाठी? पण बाळ हातात पद नाही, पद नसल्यामुळे प्रॉब्लेम आहे, माझ्या हातात काय नाही आहे. तरी पण मी निर्लज्जपणानं ना मान ना मान खाली घालून प्रत्येकाला जायचं असतं, ये की रे बाबा ये की. माझ्या स्वार्थात मी केलं नाही, जाईत पण नाही, मला काय फरक पडत नाही.